सांगत आमदार शिवसेनेची किंवा राष्ट्रवादी जरी असले तर तिथे भाजपची ताकद वाढलीच पाहिजे ही मात्र आपण लक्षात ठेवा आगामी काळामध्ये हा प्रत्येक क्षणाला आपलं सैन्य तयार पाहिजे सांगत आमदार दली शिवसेनेची किंवा राष्ट्रवादी जरी असले तर तिथे भाजपची ताकद वाढलीच पाहिजे ही मात्र आपण लक्षात ठेवा आगामी काळामध्ये हा प्रत्येक क्षणाला आपलं सैन्य तयार पाहिजे आपलं सैन्य म्हणून कुठलं आम्ही खांबेर नाही आहे आम्ही घटक पक्षाच्या विरोधात कुठे बोलत नाही पण शेवटी आमचा पक्ष आहे ना आमचा पक्ष आहे आमचा पक्ष वाढवायचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे त्यात बिलकुल हे गैरमानाचं काहीच कारण नाही मला हे सदस्याने मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपली ताकद निश्चितच अधिक आहे राज्यामध्ये प्रमुख राज्या ते प्रमुख आपल्या पक्षाचे नेते आहेत देशाचे पंतप्रधान आपल्या पक्षाचे पंतप्रधान आहेत आणि म्हणून त्यांना मी फक्त काही भाजपपुकी म्हणाले ठेवत नाही मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्र्यांना पण शेवटी आपला पक्ष वाढला तरच सर्व राहणार रा। आहे हा सर्वाधिक आमदार आपले आहेत म्हणून राज्यामध्ये मुख्यमंत्री आपला आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की आगामी काळामध्ये परिस्थिती काय निर्माण होईल त्या युद्धाला समोर जायची आपली तयारी राहिली पाहिजे हे प्रमुख याचं उद्दिष्ट आहे आणि म्हणून मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपली तयारी सर्व फ्रंटवर सर्व मतदारसंघात राहिली याचा अर्थ आम्ही काही त्यांच्यात लढ त्यांच्या लढतो असं नाही आहे आम्ही कोणाच्या विरोध लढतो असं नाही घटक पक्षाचे लढतो असं नाही आहे माझं म्हणणं एवढंच आहे आमचे कार्यकर्ते त्यांना वाटतं की साहेब काय होईल आघाडी तुम्ही सोडून द्याल जागा असं अजिबात काही ठरलेलं नाही आणि तुम्ही जर म्हणलात तर स्वबळावर सुद्धा निवडणुका आम्ही घालू शकतो हा निर्णय तुम्हाला घ्यायचा तुमचं जे मत येईल त्याप्र वरिष्ठांना मी कळू मग तुम्ही म्हणणार साहेब आपली जागा आपण सोडणार आहोत मग कशाला भांगडी करायची कशाला बाहेर सरस कशाला हे करायचं आहे असं अजिबात काही ठरलेलं नाही मला एवढंच सांगायचं आहे आपल्याला सर्वात जिथे आपल्याला पोषक वातावरण आहे नगरपालिकेत आहे जिल्हा परिषदमध्ये आहे त्या जागा आपल्याला सोडायच्या नाहीत आणि त्या जागा अधिकाधिक प्रमाण लढायच्या आहेत आणि म्हणून माझी भूमिका निश्चित आहे तुम्ही सांगाल त्या पद्धतीने निवडणुकीची तयारी आम्ही करा पण ऐन होणार नाही ऐनवेळेस तुम्ही म्हणा सगळ्या तसं होणार नाही तुम्ही तयारी करा तुम्ही तयारी करा आणि परिस्थितीप्रमाणे आपण निर्णय घेऊ परंतु सर्व मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी सर्वाधिक मतांनी देऊन आणण्याकरता जे जे जोडायचं असेल ते जोडण्याचं काम आपण केलं पाहिजे बेरजेचं राजकारण आपल्याला करता आलं पाहिजे आणि ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समित्या महापालिका या जिल्ह्यातल्या सर्वाधिक जागा भाजपच्याच आल्या पाहिजे अशा दृष्टिकोनातून आपण सर्वांनी तयारी केली पाहिजे अशी माझी आग्रहाची सूचना इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता मला दाखवून द्यायचं की राज्यामध्ये मग अशी प्रवीण साले म्हणाले की म्हणजे भाजपचा वाले किल्ला हा नांदेड जिल्हाच आगामी काळात राहणार आहे